नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारे स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा आहात मैत्रिणींनो? मस्त ना? मी पण छान आहे. चला, आज आमच्या गावी बनवली जाणारी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ थोडाही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करायला मैत्रिणींनो प्लीज विसरू नका. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट बॉक्समध्ये मला सांगायला प्लीज प्लीज विसरू नका. आपल्या व्हिडिओला लाईक करा. नवीन मैत्रिणी असतील चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या मैत्रिणी, म्हणजे माझे असे रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. माझ्या साध्या सिंपल रेसिपी असतात, छान असतात, म्हणजे वेगळ्या टेस्टच्या असतात, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर आज आपण मस्त असं गावरान पद्धतीने आमच्याकडे बनवलं जाणारं चुलीवरची टेस्ट सेम तीच टेस्ट मी तुम्हाला ह्या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. तर जे खात नसेल तर ते पण नक्कीच खाणारे, नक्कीच आवडेल त्यांना, नक्की माझ्या पद्धतीने बनवून द्या. तर आज आपण सुक्कं पिठलं बनवणार आहोत तव्यावरचं खमंग असं पिठलं. तुम्ही याच्याबरोबर बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर आणि किंवा जे बाजरीची भाकर ज्वारीची भाकर खात नसेल तर त्यांच्यासाठी चपाती बनवून द्या मैत्रिणींनो, खूप मस्त लागतं. न खाणारे तर नक्कीच खाणार, त्यांना आवडणार. आजपासूनच ते पिठलं म्हणजे खायला सुरुवात करणार. तर चला आपण आज रेसिपीला सुरुवात करूया. तर तवा ठेवून घेतलेला, तवा लोखंडाचा घ्यायचा, म्हणजे खमंग असं पिठलं आपलं त्याच्यावरती भाजलं जातं. थोडंसं तेलाचा इथे वापर जास्त करायचा आहे. तेल टाकून घेतलेलं आहे, तेल कडकडीत गरम करायचं. मोहरी टाकून घेतलेली आहे. मी जिरं टाकलं नाही कारण जिरं मी मसाल्यात वाटलेलं आहे. आता मोहरी आपली मस्त तेलामध्ये तडतडून द्यायची. 2 कांदे घेतलेले, कांदे छानसे बारीक चिरून घ्यायचे. कांदा मस्त तेलावरती परतून घ्यायचा आहे. मीठ टाकून घेतलेलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे मी आणि जे हिरवं वाटण टाकलेलं आहे मैत्रिणी, त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण घेतलेला आहे, अद्रकचा तुकडा घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली भरपूर सारी आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे जाडसर मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे, न पाणी टाकता वाटलेलं आहे. छान आपल्याला कांदा थोडा परतून झाला की लगेच मसाला वाटलेला टाकायचा आहे, कारण कांदा मसाला आपला एकसाथ परतून जाईल, नाहीतर कांदा जळेल, मसाला भाजणार नाही असं होईल. त्यामुळे कांदा टाकला की लगेच वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली, हळद पण 1 मिनिटभर आपल्याला परतून घ्यायची. चण्याचं पीठ मी एक साईडला मिक्स करून ठेवायचं आहे. तुम्हाला होता होईल तेवढं पीठ मिक्स करायचं आहे. त्याने काय होतं, आपली पिठल्याची जी टेस्ट पण वाढते आणि खूप छान पिठलं प्लेन बनलं जातं, बिलकुल गिठोळी एक पण राहत नाही. तर बघा आपला कांदा मसाला छानसा परतून झालेला आहे. नंतर आपण जे चण्याचं पीठ होतं ते टाकून घेतलेलं आहे. बघा असं थोडं थोडं करून टाका, नाही तर पूर्ण तव्याच्या बाहेर येईल, तुमचा गॅस पण खराब होईल. गॅस तर खराब होतोच मैत्रिणींनो, हे पिठलं बनवताना गॅस खराब होतो, कारण तव्यावरती बनवतो आपण, कढईत बनवत नाही, ते गॅस खराब होतो. तर मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आता मी थोडं थोडं करून टाकते, एकदम टाकलं तर ते तव्याच्या बाहेर येणार, म्हणून मी थोडं थोडं करून असं मिक्स करून घेते. आणि तेल इथे आपल्याला कारण काय माहिती आहे, तेलाचा इथे आपल्याला का जास्त थोडासा वापर करायचा आहे, कारण तव्याला हे पीठ बिलकुल चिटकत नाही. आपलं तेल छान असं तव्याला लागलं जातं, त्याच्यामुळे लोखंडाचा तवा आहे, त्याच्यामुळे बिलकुलही चिटकल्या जात नाही. तुम्ही नक्की करून बघा मैत्रिणी, एकदा बनवून बघा आणि नंतर तुमचं कसं पिठलं झालं ते मला कॉमेंट बॉक्समध्ये प्लीज सांगायला विसरू नका मैत्रिणी. एवढं छान झालेलं, सगळ्यांनी माझं कौतुक केलं. खरं म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल की काय पण बोलते, खरं सांगते मैत्रिणी, माझं एवढं कौतुक झालेलं आहे पिठलं बनवल्यानंतर, म्हणजे एवढं भन्नाट टेस्टला झालेलं, सगळ्यांनी मस्त. मी याच्याबरोबर म्हणजे रात्रीच्या जेवणासाठी अंड्याची ग्रेव्ही बनवलेली, पण सगळ्यांनी बाजरीची भाकरी आणि पिठलं कांदा खायला पसंती दिलेली मैत्रिणींनो. एवढं भारी झालेलं. तुम्ही एकदा करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल माझे पिठलं कसं झालेलं. आणि रेसिपीवरून आपल्याला लगेच कळतं, ज्या जेवणामध्ये एक्सपर्ट असतात त्यांनी म्हणजे जेवणामध्ये एक्सपर्ट असतात ना त्या बायकांना, म्हणजे आपण बोलतो ना असं, त्यांना लगेच कळतं. ते अगदी डोळ्याने पण बोलू शकतात की रेसिपी कशी झालेली म्हणून. तर डोळ्याने बोलून नक्कीच सांगा माझं सुक्कं पिठलं तव्यावरचं कसं झालेलं आहे टेस्टला. तर मस्त कमी गॅसवरती ना माहिती ना, पीठ कच्चं असतं, त्यामुळे आपल्याला कमी गॅसवरती हवं तर तुम्ही साईडने थोडंसं तेलाचा वापर इथे करू शकता. जर चिटकत असेल तुमचं पिठलं, थोडंसं तेल साईडने सोडायचं. तर बघा बिलकुल आपलं तव्याला चिपकलेलं नाही आणि जेव्हा ते तेल सोडायला लागेल तेव्हा समजायचं की आपलं पिठलं मस्त असं शिजलेलं आहे, पीठ शिजलेलं आहे. तर आता कमी गॅसवरती ते कोथिंबीर वगैरेचा आपल्याला वापर करायचा नाही, कारण आपण कोथिंबीर मसाल्यामध्ये वाटलेली. तर बघा मस्त असं सगळं एकजीव करून घ्यायचं तव्यावरती मैत्रिणींनो. तर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच नक्कीच लाईक करायला प्लीज मैत्रिणींनो विसरू नका, कंजूशी करू नका लाईक करायला. कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.